एकीकडे मुंबईत मुसळधार पाऊस पडत असताना लोकल सेवा ठप्प असताना दुसरीकडे मोनोरेलचा खोळंबा झाल्याचं दिसून आलंय. chebur ते भक्ती पार्क दरम्यान मोनोरेल बंद पडली. प्रवाशांनी आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदतीसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 1916 या क्रमांकावर संपर्क साधला. त्याची तातडीने दखल घेत मुंबई अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत 3 स्नोर्केल वाहनांच्या साहाय्याने मदत कार्य सुरू केले आहे. chebur ते भक्ती पार्क दरम्यान धावत असताना मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं ती अचानक बंद पडली. त्यामुळे आतील AC बंद पडला आणि त्याचमुळे प्रवाशांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. तांत्रिक बिघाडामुळे बंद पडलेल्या मोनोरेल्वेतून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे मुंबई अग्निशमन दलाने मदत कार्य सुरू केले आहे. तसेच महानगरपालिकेचे वैद्यकीय पथक रवाना करण्यात आले आहे. नजीकच्या महानगरपालिका रुग्णालयात सुसज्ज राहण्याचे आदेश देण्यात आला आहे.